अशा पद्धतीने आपण सकाळच्या घाईमध्ये दोडक्याची झटपट भाजी बनवू शकतो. अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये शिजते. तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे अशा पद्धतीने दोडक्याची भाजी बनवून पहा, खूप Tasty लागते. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण सुकी दोडक्याची भाजी बनवणार आहे. ऑफिसच्या डब्यासाठी सकाळच्या घाईमध्ये अगदी झटपट बनणारी आणि झटपट शिजणारी भाजी आहे. तर इथे मी दोन दोडके घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. तर इथे बटाट्याचं साल काढायचं आहे, त्याच्या सहाय्याने मी अशा पद्धतीने शिरा काढून घेत आहे. अगदी पटकन शिरा निघतात, बटाट्याचं साल काढायचं असतं त्याच्यापासून. तर ही दोडक्याची सुकी भाजी आहे, ती बनवायला अगदी साधी सोपी आहे आणि चवीलाही खूप छान लागते. दोडक्याच्या शिरा काढल्या की दोन्ही साईडचं कट करून घ्यायचं आहे. दोडक्याच्या साईडचं अशा पद्धतीने दोन्ही साईडचं पटकन कट करून घ्यायचं आहे आणि दोडक्याच्या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला ज्या साईजमध्ये आवडतात, जशा आवडतात त्याप्रमाणे बनवू शकता. तर अशा पद्धतीने मी दोडक्याच्या फोडी करून घेत आहे. इथे मी सर्व दोडक्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि इथे मी एका वाटीमध्ये रात्रभर हरभऱ्याची डाळ आहे ती भिजवून घेतलेली आहे. अगदी छान भिजलेली आहे. चार ते पाच तास जरी भिजली तरी चालते, पण अशी रात्रभर भिजली म्हणजे लवकर शिजली जाते. आता दोडक्याची सुकी भाजी बनवून घेऊया. सुरुवातीला कढईमध्ये एक चमचा तेल ओतत आहे. तेल थोडंसं गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकते, पाव चमचा जिरे. मोहरी आणि जिरं फुललेलं आहे. आता इथे एक बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे. सात ते आठ लसूण आणि अर्धा इंच अशा पद्धतीने ठेचून घेतलेला आहे. तुम्ही आलं लसूण पेस्ट टाकली तरी चालेल. थोडासा कढीपत्ता. आता कमी गॅसवरती कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
कांदा हलकासा गुलाबी कलरमध्ये झालेला आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर टाकायचे, एक चमचा भरून बेडगी मिरची पावडर. तुमच्याकडे बेडगी मिरची पावडर नसेल तर काश्मीरी मिरची पावडर टाकली तरी चालेल. इथे मी पाव चमचा काळा मसाला टाकत आहे. तुम्ही याऐवजी कांदा लसूण मसाला टाकला तरी चालेल किंवा तुमच्याकडे साठवणीतला जो मसाला असेल तो टाकला तरी चालेल. आता हे सर्व मसाले आहेत ते दोन ते तीन मिनिट कमी गॅसवरती परतून घेऊया. कमी गॅसवरती दोन ते तीन मिनिट मसाले चांगले परतलेले आहेत. इथे बघू शकता कलरही अगदी छान आलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये चिरून घेतलेला दोडका टाकायचा आहे. आणि इथे मी हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली आहे, त्याचे थोडंसं पाणी आहे त्याच्यासहित टाकत आहे. हे डाळीचं पाणी आहे ते फेकून द्यायचं नाही, त्याच्यामध्येही व्हिटॅमिन्स असतात. आणि डाळ आहे ती स्वच्छ धुवून नंतर भिजाय घातली होती. आणि हे पाणी आहे ते आपल्याला दोडका शिजण्यासाठीही उपयोगी पडतं, त्याच्यामुळे डाळीचं पाणी फेकून नाही द्यायचं. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. मीठ टाकलं की एकदा हलवून घ्यायचं आहे. सर्व मसाल्यांचा अगदी छान वास येत आहे. आता कमी गॅसवरतीच याच्यावरती झाकण ठेवायचं आणि दोडका शिजेपर्यंत वाफवून घ्यायचा आहे. दोडका शिजेपर्यंत असंच झाकून ठेवायचं आहे. मधून मधून दोन मिनिटांनी फक्त हलवून परत झाकून ठेवायचं आहे. सात ते आठ मिनिट झालेले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढूया. इथे बघू शकता अगदी रसरशीत अशी भाजी दिसत आहे. आता ही हलवून घ्यायची आहे. मध्ये एक दोन वेळा मी भाजी हलवून पुन्हा झाकून ठेवली होती. आता ही दोडका आहे ती शिजला आहे का पाहूया. इथे बघू शकता दोडकाही चांगला शिजलेला आहे. आता इथे मी पाव चमचा गरम मसाला टाकत आहे. असा वरून गरम मसाला टाकला की खूप छान टेस्ट येते. एकदा नक्की अशा पद्धतीने टाकून पहा. आणि दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे बघू शकता अगदी छान अशी दोडक्याची भाजी दिसत आहे. आता गॅस बंद करायचा आहे.
अशा पद्धतीने आपण सकाळच्या घाईमध्ये दोडक्याची झटपट भाजी बनवू शकतो. अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये शिजते आणि इथे बघू शकता मस्त अशी दोडक्याची रसरशीत भाजी तयार झालेली आहे. कलरही अगदी सुरेख आलेला आहे. अशा पद्धतीने दोडक्याची भाजी ऑफिसच्या डब्याला द्याल तर ऑफिसचा डब्बा नक्की रिकामा येईल. तुम्हीही नक्की व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे अशा पद्धतीने दोडक्याची भाजी बनवून पहा, खूप Tasty लागते. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे आता ऑफिसच्या डब्यासाठी दोडक्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.